अंकित मलिकची गोष्ट. दर महिन्याला पगार मिळवणारा अंकित आज तीस ते चाळीस लाखापर्यंतचं काम करणारा एक यशस्वी ठेकेदार कसा झाला? चला त्याच्याबद्दल जाणून घेऊ.
मेरा नाम अंकित मलिक है. मेरे परिवार में हम पांच लोग हैं. पढ़ाई के बाद तो मैंने कुछ साल जॉब करी थी बर्जर पेंट्स में.
नोकरी करताना अंकित ठेकेदारांना भेटायचा, ठेकेदारांशी त्याचं बोलणं व्हायचं.
तो मैंने देखी कि ठेकेदारों के पास काम अच्छा रहता है. मैंने कि क्यों ना मैं एक पढ़ा लिखा आदमी होके जब ये लोग कर रहे हैं तो मैं एक अच्छे लेवल पे ग्रोथ कर सकता हूँ इस फील्ड में.
याच दरम्यान प्रथमच्या सुमित चंदेला यांची आणि अंकितची भेट झाली. त्यांच्याकडून अंकितला गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्रामबद्दल कळलं. अंकितने हा प्रोग्राम जॉईन केला. या प्रोग्रामच्या अंतर्गत अंकितला घर पेंट करायचं पहिलं कंत्राट मिळालं.
पहला जो अपना कॉन्ट्रैक्ट था वो नब्बे हज़ार रुपये का लिया था विद मटेरियल और लेबर का.
गुड कॉन्ट्रॅक्टर प्रोग्राम पूर्ण झाल्यानंतरही अंकितला त्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रथमकडून बरीच मदत मिळाली. प्रथमच्या टीमने अंकितला साईटवर सातत्याने तांत्रिक मदत, फर्मच्या रजिस्ट्रेशनमध्ये मदत आणि मार्गदर्शन केले. सरकारी कंत्राटं कशी भरली जातात ते सांगितलं.
इन्होंने मेरी लेबर के अटेंडेंस रजिस्टर्स बताए. मैं सैलरी मेंटेन नहीं कर पाता था, इन्होंने डायरी बनवाई, इन्होंने ई श्रम कार्ड्स बनवाए.
यानंतर अंकित यांचा आत्मविश्वासही वाढला आणि त्यानं आपलं कामही वाढवलं.
फुल फ्लेज बिल्डिंग का वर्क लेना चाहता हूँ मैं, और मैं चाहता हूँ कि प्रथम मेरी इस चीज़ में बहुत मदद करेगा जैसे अब तक उन्होंने करी है मेरी. फिर मैंने अपना धीरे धीरे काम स्टार्ट करा. फिर मैंने दो लाख का भी लिया, फिर तीन का भी लिया, ऐसे बढ़ के मैं पच्चीस तीस चालीस लाख रुपए तक का काम भी मैंने अपना लिया है.
अंकित मानतो की त्याच्या प्रगतीमध्ये प्रथमचा मोठा वाटा आहे. अंकित आजही प्रथम सोबत जोडलेला आहे. तुम्ही सुद्धा प्रथम सोबत या आणि यशाच्या मार्गावर एक पाऊल पुढे टाका.